नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चमचमीत आणि चविष्ट सोयाबीन वडीची भाजी बघणार आहोत. तर ही भाजी नॉनव्हेजपेक्षाही मस्त अशी चवीला लागते आणि अगदी चमचमीत ही भाजी तयार होते. जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल ना तर ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. आणि या वड्या देखील मस्त अशा प्रोटीनयुक्त असतात, तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा. आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडली ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत. तर वड्या बघू शकता, या एका ब्रँडेड कंपनीच्या वड्या घ्यायच्या आहे. अशा ज्या लूज भेटतात ना त्या वड्या नका घेऊ, त्याची क्वालिटी एकदम बेकार असते. तर कुठल्याही एखाद्या पॅकेटच्या असतात ना त्या तुम्ही इथे वड्या घेऊ शकता. तर सर्वात आधी याच्यामध्ये कडकडीत असं गरम पाणी आणि मीठ टाकून याला 10 ते 15 मिनटं असंच ठेवायचं आहे. म्हणजे एक विशिष्ट प्रकारचा याला जो वास असतो ना तो सगळा निघून जाईल. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 असे टमाटर कट करून घेतले आहे. यासोबतच 2 हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्सरला लावून याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे बघू शकता ही पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. आता दुसरीकडे या वड्या देखील आपल्या चांगल्या फुलल्या आहेत. तर या पद्धतीने हाताने अशा वड्यांचं सगळं पाणी आपल्याला पिळून काढून घ्यायचं आहे. नंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल टाकून घेतल्यानंतर जे आपण वड्या काढून ठेवल्या होत्या ना त्या याच्यामध्ये टाकून याला परतून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये या वड्या परतून घेतल्या ना तर याची चव खूप छान लागते. तर सुरुवातीला या थोड्याशा अशा चिटकतात, नंतर मग चिटकणार नाही. तर आता याला आपण 2-3 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. तर आता वड्यांना कलर छान येण्यासाठी थोडंसं मी ते लाल तिखट आणि हळद पावडर टाकून घेते. याने ना वड्यांचा कलर खूप छान येणार. आणि या वड्या तुम्ही अशाच फ्राय करून देखील मुलांना देऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनवर देखील या वड्या अशा फ्राय करून दिल्या ना तर त्यांना देखील हा खूप आवडेल. तर आता याला छान असं परतून घेतलं आहे, सगळं तिखट आणि हळद चांगलं असं वड्यांना लागलेलं आहे. तर बघू शकता आता अजिबात या वड्या चिकटत नाही आहे. तर म्हणजे ह्या मस्त अशा फ्राय करून झालेल्या आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून घेऊ आणि एक दुसरी कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी टाकून घ्यायची, जिरं टाकून घ्यायचं. जिरं आणि मोहरी चांगली तडतडून झाल्यानंतर याच्यामध्ये हिंग टाकून घ्यायचा. आता याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. तर मी इथे चॉपरमध्ये असा बारीक बारीक कट करून घेतला आहे. तर कांदा इथे थोडासा जास्तच वापरलेला आहे, म्हणजे आपली ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी जशी पाहिजे तसं तुम्ही इथे कांदा कमी जास्त करू शकता. आता कांदा ना आपल्याला चांगला हलका ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर इथे बघू शकता कांदा असा हलकासा परतून झाला ना, तर आता याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. तर मी इथे आलं लसणाची पेस्ट आहे ना अशी फ्रेशच म्हणजे कुटून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर तयार असेल ना ते देखील वापरू शकता, पण कुठल्याही भाज्यांमध्ये ना फ्रेश जर तुम्ही आलं लसणाची पेस्ट टाकली ना त्याची चव वेगळीच लागते. तर आलं लसणाची पेस्ट देखील चांगली अशी परतून घ्यायची, म्हणजे याचा कच्चा जो वास असतो सगळा ना निघून जाईल. तर इथे बघू शकता आलं लसूण चांगलं असं परतून घेतलं. आता याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर मी इथे लाल तिखट, हळद पावडर, सोबतच गरम मसाला, धने पावडर आणि इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतले. आता याला सगळं असं परतून घ्यायचं. या पद्धतीने जर तेलामध्ये हे सगळे मसाले टाकले ना तर भाजीचा रंग खूप छान येतो. याला तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर जे आपण टमाटर, मिरची आणि कोथिंबीरची जी प्युरी बनवून ठेवली होती ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून थोडंसं ड्राय होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे टमाटर चांगला शिजला गेला पाहिजे. तर आता आपण याला झाकून चांगलं 4-5 मिनटं शिजवून घेऊ, म्हणजे मसाल्याला थोडंसं तेल देखील सुटेल. तर मी इथे 4-5 मिनटं हा मसाला चांगला शिजवून घेतला आहे. तर आता इथे बघू शकता साईडनी मसाल्याला तेल असं सुटलेलं आहे आणि मसाला देखील थोडा ड्राय झाला आहे, म्हणजे टमाटरचे जे पाणी आहेत ना ते सगळं असं सुकलं पाहिजे. आता याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं असं गरम पाणी करून टाकलेलं आहे. तर आता तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे ना तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. थोडीशी उकळी येऊ द्यायची, नंतर याच्यामध्ये आपण ज्या वड्या करून ठेवल्या होत्या ना त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या, परत त्याला मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण ज्या वड्या आहेत ना त्या आधी शिजलेल्या आहेत, म्हणजे आपण याला गरम पाण्यामध्ये भिजत टाकलं होतं ना तर याला जास्त वेळ शिजायला लागत नाही. तर इथे 2-3 मिनटं मंद आचेवर आपण याला उकळी काढून घेऊया. तर 2-3 मिनटं उकळी काढून घेतल्यानंतर इथे बघू शकता आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर इथे ना मी खूप जास्त असा रस्सा भाजीला केलेला नाही आहे. तुम्हाला जर रस्सा जर जास्त पाहिजे असेल ना तर आधीच थोडंसं पाणी जास्त टाका, कारण वड्या आहेत ना ते ना पाणी असं शोषून घेतं आणि मग भाजी थोडी ड्राय होते. तर आता इथे मी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. परत त्याला चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मस्त अशी चमचमीत ही भाजी तयार झाली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्कीच सांगा आणि तुम्ही सोयाबीन वड्या खात असाल ना तर ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींमध्ये. Bye bye.